हॅलो नमस्कार, Shri Swami samartha. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीच्या नऊ आणि मी आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळपासून अजिबात काही शूट वगैरे काही केलं नाही आणि तशी पण इच्छा पण नव्हती काही शूट करायची. जसं तुम्हाला कालचा व्हिडिओ आला तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की तब्येत थोडीशी डाऊन आहे, त्याच्यामुळे मग आज पण मला काहीच मन केलं नाही शूटिंग वगैरे करायचं. आणि आज तुम्हाला व्हिडिओ आलेला नाही आहे, आज म्हणजे काल तुम्हाला व्हिडिओ आलेला नाही आहे. तर आणि स्वयंपाकाचं म्हणाल तर आता स्वयंपाकाला मी फक्त डाळ भात बनवणार आहे आणि बटाट्याची भाजी. तर ते डाळ भात भात झालेला आहे, डाळ पण शिजवून ठेवली आणि बटाटे पण शिजवून ठेवले, फक्त डाळीला फोडणी द्यायची आणि बटाट्याची भाजी बनवायची आहे, बस एवढंच करणार आहे, दुसरं काही नाही बनवणार. काय बघते? तुला पण मार पाहिजे? पाहिजे तुला पण मार? हम्म? काय पाहिजे? खाऊ पाहिजे? हम्म. एक पाच वाजता खेळायला गेलेला आणि एक सहा वाजता गेला होता. अंशू पाच वाजता खेळायला खाली गेलाय आणि हा नील सहाला गेलेला. वाजले सव्वा नऊ आणि आत्ता हे लोक आलेत घरी. मग यांना काय म्हणू मी, म्हणून थोडी ओरडली, थोडी जरा वेळेस त्यांची पूजा केली आणि म्हणून आता तोंड फुगवून बसलेत. आणि आता भूक लागली तर आता रेड आणि न्यूट्रेला घेऊन आणि दुसरा बसलाय फरसाण घेऊन. चला आता बराच वेळ झाला, साडेनऊ वाजले. आता डाळीला फोडणी देते आणि बटाट्याची भाजी बनवते आणि नंतर बोलते. तर चला. तर आता मी किचनमध्ये आलेले आहे आणि ही दुपारी भांडी मी घासून ठेवलेली होती आणि तशीच होती. तर म्हटलं की नव्हती मांडली, म्हटलं की जरा सुकतील आणि पाणी निथळून जाईल आणि त्याच्यानंतर मग मांडेन भांडी, म्हणून नव्हती मांडलेली. तर म्हटलं की आता पहिल्यांदा भांडी वगैरे मांडून घेते आणि मग जे काय असेल ते करता येईल. तुम्हाला जर बाहेरचा आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण आता कामं वगैरे चालू आहे तर त्याचा आवाज येतोय.
तर आता इकडे मी सगळी भांडी वगैरे मांडून घेतली. जरा अशी ठेवली ना तशीच तर मग पाणी वगैरे नितळून जातं आणि भांडी सुकतात पण, मग त्याच्यानंतरच मी मांडते. आणि आता इथं मी ना कुकरला डाळ आणि बटाटे लावलेले होते. तर बटाटे तर मी अगदी दोनच बटाटे लावलेत, कारण मुलं काय जास्त बटाट्याची भाजी खात नाहीत आणि पिवळी जर भाजी बनवली बटाट्याची तर मग अजिबातच खात नाहीत. तर त्यांच्यासाठी मग लाल बटाट्याची भाजी बनवावी लागते, म्हणून मी दोनच बटाटे लावले होते कुकरला. तर म्हटलं की पिवळे न बनवता लालच बटाट्याची भाजी बनवेन. आणि हे लाल बटाट्याची बटाट्याची भाजी आहे ना ती मी एकदम सिंपल पद्धतीनं बनवते, कारण ह्याच्यामध्ये मी टोमॅटो कांदा वगैरे काहीच नाही घालत. तर कशी बनवते ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगेनच. तर कसं यांना असं म्हणजे कांदा वगैरे घातला तर मग मुलं मुलांना तसं भाजीमध्ये कांदा वगैरे आला की मग त्यांना खायला नको वाटतो, आवडत नाही त्यांना. जर असंच तुम्ही ज जेवताना त्यांना कांदा वगैरे दिला ना कापून तर मग असं खातील, पण भाजीमध्ये किंवा पोह्यांमध्ये जर त्यांना कांदा दिसला तर अजिबात खाणार नाहीत. पोह्यामध्ये कांदा टाकलेला सुद्धा त्यांना आवडत नाही, असले आहेत मुलं. आणि मगाशी मी त्यांना थोडंसं ओरडली, कारण काय ओरडणं पण तितकंच गरजेचं आहे. आपण प्रेम करतो तर ओरडणंसुद्धा गरजेचं आहे, कारण त्यांना सवय लावणं पण तेवढंच गरजेचं आहे. कारण एवढ्या वेळेस खाली बसणं किंवा खेळणं योग्य नाही. वेळेमध्ये काय तास दीड तास खेळलं आणि नंतर वेळेमध्ये घरी आलं, वेळ सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्या तर ठीक असतात, नाहीतर मग आणि आपण काहीच नाही ना त्यांना बोललो तर मग त्यांना असं वाटतं की ठीक आहे असं चाललं आहे तर तसंच चालू द्या. तर म्हणून थोडंसं ओरडणंसुद्धा गरजेचंच असतं, म्हणून मी त्यांना थोडीशी ओरडली, म्हणून आता ते दोघे एकदम शांत बसलेत. <laughs> आणि पण थोड्या वेळाने त्यांचा जे काय मस्ती धिंगाणा असतो तो चालूच होणार आहे. तर आता मी भाजी बनवताना फक्त जिऱ्या मोहरीची फोडणी दिली आणि जे घरचं तिखट होतं म्हणजे कांदा लसूण मसाला तो घातला आणि बटाटा घातलेला आहे त्याच्यामध्ये. आता थोडासा त्याच्यामध्ये परतवायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर असेल तर टाकायची, नाही नसली टा नसली कोथिंबीर तर नाही टाकली तरीसुद्धा चालते. आणि पुन्हा एकदा थोडंसं परतवून घ्यायचं आणि स्लो गॅस करून मी झाकण ठेवते, थोडी दोन मिनटाची वाफ काढून घेते. झाला बटाटा तयार. आणि असाच बटाटा आवडतो. आता इथे मी दोनच बटाटे घातले होते शिजायला, पण त्याच्यातली सुद्धा भाजी शिल्लक राहिली होती थोडीशी. तर आता ह्याच कढईमध्ये मी डाळ फोडणीला देणार आहे, म्हणून मी बटाटा काढून घेतला कढईमधून आणि डाळीची पण मी तयारी केली. तर आणि डाळ नेहमी बनवताना मी घोटूनच घेते डाळ, म्हणजे कसं ते पाणी एका साईडला आणि डाळ एका साईडला होत नाही आणि ती घोटलेलीच डाळ मला आवडते, तर म्हणून मग मी नेहमी तशीच करते. डाळीला पण मी जिरा लसूण आणि मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देऊनच क डाळ बनवते. आणि तेल घालायचं असेल तेल घालू शकता किंवा मग तूप. तर इकडं डाळ पण रेडी आहे. आणि इथं तुम्ही बघताय की टोमॅटो आहेत आणि त्याचबरोबर इकडे आहे कोथिंबीर आणि कोथिंबीरबरोबर आहे आलं आणि कांदा आणि बटाटे आहेत. तर ते खा खाली गेलेले, तर मग त्यांना सांगितलं की तुम्ही कांदे बटाटे वगैरे आणा. तर कांदे पूर्ण संपलेले होते, एक पण कांदा नव्हता घरामध्ये. म्हटलं कांदे बटाटे आणि कोथिंबीर आणि टोमॅटो आणा, एवढं त्यांना मी आणायला सांगितलेलं. आणि म्हटलं जी काय भाजी असेल तर म्हटलं की ती मी सकाळी जाऊन आणेन भाजी आणि तुम्ही एवढंच आणा, कारण सकाळ सकाळी मग जे आपल्याला बेसिक हवं आहे तेच नसलं तर मग खूप कोंडी होऊन जाते. तर आता जेवण झाले, आता जेवून घेतो.
तर जेवण वगैरे सगळं झालं. आता मी दूध गरम करायला ठेवते, कारण आता खूप गरमी वाढली आहे आणि रोज रात्रीचं किंवा मग दुधाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. दोन तीन वेळा तरी दूध गरम करून ठेवा, म्हणजे कसं दूध खराब हो होणार नाही. आणि मला ही रोजचीच म्हणजे नेहमीचीच सवय आहे की रोज रात्रीचं दूध गरम करायचं, थंड करायचं आणि मग व्यवस्थित झाकून ठेवायचं. तर आता दूध गरम झाले, आता म्हटलं की भांडी वगैरे घासून घेते. आणि भांडी घासायचं पण मी नेहमी भांडी घासून ठेवते, मग किती सु किती पण वाजू द्या, पण मी ओ किचन ओटा आणि भांडी क्लीन केल्याशिवाय अजिबात झोपत नाही. कारण सकाळ सकाळी आपण किचनमध्ये आलो ना की मन खूप प्रसन्न होऊन जातं, जर आपला किचन क्लीन असेल तर, ओटा क्लीन असेल तर. नाहीतर तसंच ठेवलं ना तर सकाळ सकाळी बघा खूप जास्त असं निगेटिव्हिटी वाटते आणि किचनमध्ये जाऊ वाटत नाही, खूप अ अशांत असं वाटतं. तर तुम्ही मगाशी बघितलं असेल की मी डबे वगैरे पण घासून ठेवलेले होते. तर पीठ पण संपलं होतं, द दळण करायचं होतं. म्हटलं दळण पण करेन, पण काय माझ्याच्यानं दळण करायचं झालंच नाही आज. तर आणि ग ज्वारीचं पण पीठ संपलं आहे आणि गव्हाचं पण, ज्वारीचं आहे तरी दोन भाकऱ्यांचं, पण म्हटलं की जाऊ दे आता मग उद्याच दळणं करेन, आणि म्हणून मी काय दळण वगैरे काय केलं नाही. तर तुम्ही बघताय आता सगळा किचन ओटा वगैरे आणि गॅस शेगडी जी आहे ती सगळी क्लीन झालेली आहे, स्वच्छ झालं आहे आता सगळं. तर असं क्लीन करून ठेवलं ना तर बरं पडतं आणि सकाळ सकाळी आपल्याला छान असं मनाला प्रसन्न वाटतं आणि आपल्याला पण प्रसन्न वाटतं. तर तुम्ही इथं बघताय दूध मी थोडंसं उघडं ठेवले, आता छान असं गरम झालं थंडगार की मग झाकणार व्यवस्थित. आणि मग असं दुधाची काळजी घेतली ना तर दूध मग उन्हाळ्यात खराब नाही होत, व्यवस्थित राहतं दूध. तर आता इकडं म्हटलं कोथिंबीर वगैरे खुडून ठेवावी, अशीच ठेवली तर मग ती खराब होईल, म्हणून आता ती खुडून वगैरे ठेवणार. मग टोमॅटो, अद्रक आणि कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवणार. तर आजचा व्हिडिओ असा होता. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. कसा वाटला व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. उद्या तुम्हाला परत भेटेन, तोपर्यंत सर्वांना Shri Swami samartha.